मंडळी नमस्कार. शब्दांचे मोती ओवणाऱ्या या शब्दवेलीत आज पुन्हा एकदा एक नवीन हळव्या भावनांचं फूल फुलणार आहे. पती पत्नीमधील नातं हे फक्त एकमेकांवरील विश्वासावर बहरत असते. चला तर पाहूया ही सुंदर कविता. शीर्षक आहे तुझ्या मिठीत. मिठीत तुझ्या विसावता शमती मनातील वादळे. मिठीत तुझ्या विसावता शमती मनातील वादळे. सहवासात तुझ्या बहरती भावनांचे अनेक मळे. सहवासात तुझ्या बहरती भावनांचे अनेक मळे. मिठीत तुझ्या विसावता मिळे खात्रीचा विश्वास. मिठीत तुझ्या विसावता मिळे खात्रीचा विश्वास. सहवासात तुझ्या होतो मोकळा कोंडलेला श्वास. सहवासात तुझ्या होतो मोकळा कोंडलेला श्वास. मिठीत तुझ्या विसावता भय नसते दुराव्याचे. मिठीत तुझ्या विसावता भय नसते दुराव्याचे. सहवासात तुझ्या फुलते नाते आपल्या प्रेमाचे. सहवासात तुझ्या फुलते नाते आपल्या प्रेमाचे. मिठीत तुझ्या विसावता होते जाणीव कर्तव्याची. मिठीत तुझ्या विसावता होते जाणीव कर्तव्याची. सहवासात होते वृद्धी आपसात आपुलकीची. सहवासात होते वृद्धी आपसात आपुलकीची. मिठीत तुझ्या विसावता भयदुःख दूर पळे. मिठीत तुझ्या विसावता भयदुःख दूर पळे. सहवासात तुझ्या भरते गोड आनंदाचे तळे. सहवासात तुझ्या भरते गोड आनंदाचे तळे. मिठीत तुझ्या विसावता वाढतो आत्मविश्वास. मिठीत तुझ्या विसावता वाढतो आत्मविश्वास. सहवासात तुझ्या लागतो शाश्वत सुखाचाच ध्यास. सहवासात तुझ्या लागतो शाश्वत सुखाचाच ध्यास. कशी वाटली कविता कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक जरूर करा आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.